इतिहासात असे काही योद्धे होऊन गेले ज्यांच्या शौर्यापुढे मोठमोठ्या साम्राज्यांनी गुडघे टेकले. आज आपण अशाच एका मराठा वीराची गोष्ट पाहणार आहोत, ज्याचं नाव ऐकताच युरोपच्या बलाढ्य नौदल शक्तींची झोप उडायची, ज्याने तब्बल 40 वर्ष समुद्रावर एक हाती राज्य केलं आणि ज्याला त्याच्या शत्रूंनीही समुद्रावरील शिवाजी म्हणून ओळखलं. ही गोष्ट आहे मराठा आरमाराचे सरखेल कान्होजी आंग्रे यांची. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एक काळ असा होता जेव्हा बलाढ्य ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारतीय समुद्रात व्यापार करण्यासाठी एका भारतीयाला कर द्यावा लागत असे. जर कर दिला नाही तर त्यांची महागडी जहाजे मालासकट समुद्रात बुडवली जात किंवा जप्त केली जात. हा कर वसूल करणारा मराठा म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे. कान्होजींनी करते किंवा दस्तक नावाची एक परवाना प्रणाली सुरू केली होती. त्यांच्या परवानगीशिवाय मग ते इंग्रज असोत, पोर्तुगीज, डच किंवा सिद्धी, कोणीही अरबी समुद्रात जहाज चालवू शकत नव्हतं. ही होती कान्होजींची समुद्रावरची दहशत. आता ऐका ती गोष्ट जी खूप कमी लोकांना माहीत आहे. 1712 साली मुंबईचा ब्रिटिश गव्हर्नर होता विलियम आयस्लाबी. त्याने कान्होजींच्या सामर्थ्याला कमी लेखण्याची चूक केली. कान्होजींनी थेट गव्हर्नरच्या सक्सेस नावाच्या खाजगी जहाजावर हल्ला करून ते जहाज पकडलं. गव्हर्नरच्या माणसांना कैद करून अशी काही जबरदस्त खंडणी वसूल केली की संपूर्ण ब्रिटिश सत्तेला हादरा बसला. आणखी एक अविश्वसनीय सत्य, 1721 साली इंग्रज आणि पोर्तुगीज या दोन बलाढ्य युरोपीय सत्तांनी मिळून कान्होजींना संपवण्याचा कट रचला. त्यांनी 6000पेक्षा जास्त सैनिक आणि डझनभर मोठी जहाजे घेऊन कान्होजींची राजधानी विजयदुर्ग, म्हणजे त्यावेळचे घेरिया, यावर एकत्रित हल्ला केला. पण झालं उलटच. कान्होजींच्या गनिमी काव्यापुढे आणि विजयदुर्गाच्या अभेद्य तटबंदीपुढे त्यांची डाळ शिजली नाही. दोन्ही सत्तांना प्रचंड नुकसान सोसून अपमानित होऊन परतावं लागलं. हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या विजयांपैकी एक होता. सर्वात मोठी आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे आपल्या जवळपास 40 वर्षांच्या कारकिर्दीत सरखेल कान्होजी आंग्रे एकही मोठी लढाई हरले नाहीत. ते अजिंक्य होते. त्यांनी सिद्ध केलं की फक्त जमिनीवरच नाही तर समुद्रातही मराठ्यांचा भगवा डौलाने फडकतो. आजही भारतीय नौदल त्यांना आपला आदर्श मानते. कान्होजी आंग्रे हे केवळ एक नाव नाही, तर मराठ्यांच्या सागरी सामर्थ्याचा, स्वाभिमानाचा आणि शौर्याचा तो एक धगधगता इतिहास आहे. या महान सागरी योद्ध्याच्या शौर्याला आमचा त्रिवार सलाम. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अज्ञात ऐतिहासिक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.